स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याला एका नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली होती. तर या मालिकेचं नाव होतं कोण होतीस तू काय झालीस तर. तर आता ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला केव्हापासून येणार, चला तर मग जाणून घेऊया. चूक म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि श्री गुरुदेव दत्त या मालिकेतील अभिनेता मंदार जाधव म्हणजे जयदीप आणि गौरीची जोडी पुन्हा एकदा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तसेच या मालिकेत सुकन्या मोने, वैभव मांगले, भाग्यश्री पवार, अमित खेडकर, अमृता माळवदकर हे कलाकार सुद्धा महत्त्वाच्या भूमिकेत या मालिकेमध्ये दिसणार आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा प्रमो स्टार प्रवाह वाहिनीवर प्रदर्शित होताच ही मालिका कधी सुरू होणार, या मालिकेमध्ये कोण कोण कलाकार असणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग उत्सुक होते. अखेर ही मालिका कधी सुरू होणार, या मालिकेमध्ये कोण कलाकार असणार हे समोर आलं आहे. कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका येत्या अठ्ठावीस एप्रिलपासून रात्री आठ वाजता प्रसारित केली जाणार आहे. गिरिजाची नवीन मालिका सुरू झाल्यावर घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या दोन्ही मालिका मूळ वेळेला म्हणजे साडेसात आणि साडेआठ वाजता प्रसारित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आता पाहूया या मालिकेला प्रेक्षक वर्गाचं किती प्रेम भेटतं ते. तर प्रेक्षक मित्रांनो, तुम्ही जयदीप आणि गौरीची जोडी बघण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून सांगायला नक्कीच विसरू नका.